हॅलो.
हा, बोल ना.
अगं एक 10,000 रुपये टाकी माझ्या अकाउंटला.
कशाला?
इथं लय मोठा लफडा झालाय, जरा लवकर लवकर 10,000 रुपये टाकतो जरा.
आता काय नवीन लफडं केलंस तू?
आता लफड कशाला करू, काय विषय झालाय तू तुला सांगतो नंतर. इथं कंडिशन काय चालू आहे इथं, 10,000 रुपये टाक लगेच, तुला सांगतो परत मी.
तुला प्रत्येक वेळेस पैसे टाकायला लागतात, कशाला पहिलं सांग, काय लफडं केलंस तू? तुला हजार वेळेस सांगितले लफडे करू नकोस, तरी पण तू त्यातच पडतोस आणि लगेच फोन करतो पैशाला. काय केलंस आता नवीन?
लय मोठं लफडं झालंय माझ्याकडून, 10,000 रुपये टाक लवकर तू.
अरे पण कशाला सांगशील का? झाड आहे का पैशाचं?
काय झालंय, काय झालं, इथं गाडी रस्त्याला आणली होती, ट्रॉफिक लागलंय. मग ट्रॉफिक लागलंय म्हणून मी थोडं खाली उतरलो, झोप लागाली होती, थोडं वॉशरूमला जावं म्हणलं.
हा.
वॉशरूमला जाऊन नुसतं तोंड धुवून येईपर्यंत गाडीतली चोरी झाली आहे.
गाडी चोरीला झाली?
गाडी चोरीला नाही, गाडीतलं ब्रेक, क्लच आणि टिरिंग चोरीला गेली आहे.
हा. हा का, बर.
हम्म.
आणि मला एक सांग, तिथं बाजूला कुठं बिअर बार आहे का?
हम्म. बाजूला बिअर बार आहे की, थोड्याच अंतरावर आहे की.
हा का, बर बर, ठीक आहे. फुकणीच्या, तू बसलाय डाव्या साईडला, उजव्या साईडला बस.
मी डाव्या साईडला बसलो. थांब थांब. खरंच की मी डाव्या साईडला बसलो, मला कळालंच नाही, थोडं टेन्शन आलतं ना.
अं, जरा भान ठेवून गाड्या जरा चालवत जा. हा, जरा कमी पीत जा, म्हणजे तुला बरोबर कळते कुठल्या साईडला बसायचंय ते.
मी डाव्या साईडला बसल्यावर मला वाटलं टेरिंग दिसत ना झाली ना डाव्या साईडला, आणि मग तिथं क्लच पण दिसेना झाला, ब्रेक पण दिसेना झाला, मला वाटलं चोरीलाच गेलं काही की.
म्हणून म्हटलं जरा रात्रीची ना कमी पीत जा. आ, मेंदू काय गुडघ्यात आहे का काय तुझा?
कोण? कोण कोण पेले?
तू कुठे आहेस आता?
आणि इथं रोडवर ट्रॉफिक मध्ये.
कुठल्या रोडला आहेस?
इथं बारशे रोड लाव.
कशाला तिकडं झक मारायला गेलास का काय?
आता ते पॅसेंजरचं भाडं होतं, मला कळालंच नाही, थोडं ट्रॉफिक लागल्यामुळं.
मग पॅसेंजरचं भाडं होतं मूर्खागत तिथं बारच्या पुढं गाडी थांबवल्यास लाज वाटत नाही बोलायला? एवढी पिल्यास तुला आ भान कळना तुला कुठल्या साईडला बसावं ते. आ दारू नाही नाही, दारू पिऊन गाड्या चालवते, तुला तुझी गाडी येतो माघारी, तुझी गाडीच विकून टाकते.
आता माझी काय चूक आहे?
मग बस बोंबलत.
आता माझी काय चूक आहे? मी डाव्या साईडला बसलोय, मी उजव्या साईडला बसल्यावर मला दिसले असते की टेरिंग आणि ब्रेक.
तुला अक्कल आहे का जरा तरी? घरी येऊन रात्रभर ढोसत बस ना. गाड्या पॅसेंजर येतं, गाड्या थांबून तू दारू पितोयस. आ
म्हणजे माझी माझी नेमकी चुकी काय आता ह्याच्यात?
आ ते मूत कशाला पितोयस?
आता एवढं 300-400 जे आम्ही अमृत पितावून त्याला तुम्ही मूत म्हणता होय?
लाज वाटते का तुला? कानाखाली देऊन असं का नाही असं तुझ्या वळ उमटवले पाहिजेत पाची बोट तुझ्या गालावरती, मग कळेल 300-400 रुपयाची दारू म्हणजे काय असते ते. आ?
आता माझी चुकी फक्त एवढी झाली, मी उजव्या साईडला बसलो, डाव्या साईडला बसलो त्याच्यामुळं.
अमृतच्या नादात देवाचं दर्शन होईल, कायमचं जाशील दर्शन घ्यायला तिकडं, कळतं का? लहान लहान लेकरं मागं लाज वाटते का वर तोंड करून मला सांगतोस 400 रुपयाची पिली म्हणून? ये तू घरी, तुला फोकाना नाही चांगलं तुडवला ना, तू ये घरी आता.
आता आता मग कधी कधी एन्जॉय म्हणून केल्यावर काय काय लगेच काय रागच मनाचा काय?
अरे एन्जॉय तुझा संध्याकाळचा कर ना, दारू पिऊन गाडी चालवते दारू पिऊन. आ?
बर ती जाऊ दे झालं.
भान राहत नाहीये तुला का दारू पिल्यानंतर? चोरीला गेलो म्हणतो साहित्य सगळं. आ?
ती मला शहाणपण शिकवायचं नाही. 10,000 पाठविणं होतंय का नाही?
तू ये ना घरी, तू घरी ये, तू घरी ये. नाही ना तुला चांगला असा तुडवला कचा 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 तुडवला ना, मग तुला कळेल दारू कशी प्यायची का नाही ते.
होतंय का का नाही पाठविणं 10,000?
आता वय ये तू घरी आता, ठेव फोन तू आता, व्यवस्थित घरी ये पहिलं.
हा.
हा.
घरी तर येणारच आहे मग, काय कुठं काय पळून चाललो काय पाकिस्तानला?
नाही नाही नाही, तू पाकिस्तानला जाऊ नकोस, तिकडं तुझ्या गटड नाहीये तुझ्या गर्लफ्रेंडचं उकरायला चाललायस तिकडे. तू घरी ये.
मग आता डिझेलला पण पैसा नाही, संपलं डिझेल तिथं.
भाडं मारलंय ना त्याची सगळी दारू ढोसलस का काय तू?
भाड्याचे पैसे संपलं की.
तेच ना, एवढी ढोसलायस तू, ते मूत एवढा ढोसलायस, तुला कळना झालंय आता पैसे संपले. तू पटदिशी घरी ये, तिकडे काय पण कर, कसं पण ये, एक रुपया तुला टाकणार नाही आता. तू फोन ठेव आणि व्यवस्थित घरी ये पहिलं.
आज ए माझं काय नाही, मी गाडी रोडवर सोडून येतो ट्रेन, हा असं नाही तिकीट काढता माझ्या नादी लागायचं नाही कोणी.
तुझ्या गर्लफ्रेंडनं बार्शी ते तुळजापूर पर्यंत ट्रेन ठेवली होती का रे माकडा?
बार कुर्डुवाडीहून धाराशिवला येतो आणि पुन्हा तिथून तुळजापूरला येतो चालत.
मग तुझ्या गर्लफ्रेंडचा नवरा गाडी घेऊन येणार आहे का इथं घरी?
कोण काही ना, पण डिझेल संपलं गाडीतलं आता.
तिकडं काय करायचं ते कर, गाडी आणि तू सही सलामत घरात दारासमोर लावली पाहिजे, मला दिसला पाहिजे तासाभरात तू इथं.
हे कोणाची गाडी मला माहित नाही, रस्त्याला लावून आलोय मी.
फोन ठेव.
10,000 रुपये होते तर का?
मूर्ख, एवढं पिलायस तुला अक्कल नाहीये. ठेव फोन आता.
नाही, 10,000 रुपये होते तर का नाही देणं?
फोन ठेव, फोन ठेव, तू ये पटदिशी.